नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Shubham Kale, Harista Agrolife Pvt Ltd, Akola जिल्हा प्रतिनिधी. आज आपण आलो आहे आलियाबाद इथे, आलियाबाद तालुका जिल्हा अकोला. आज आपण अ, दिगंबर पाटील पागरुत यांच्या शेतामध्ये आलो आहे. त्यांनी हरभरा पिकाची लागवड केली आहे. हरभरा पिकामध्ये आपल्या कंपनीचं हरिस्टा ॲग्रोलाईफचं डाझो आणि एकवीस एकवीस हे प्रोडक्ट यांनी यूज केलं आहे. या प्रोडक्टचे यांना काय फायदे झाले आणि कशा प्रकारचे यांना रिझल्ट आले ते स्वतः आपण त्यांच्यामार्फत जाणून घेऊ. नमस्कार पाटील.
नमस्कार.
तुमचे अं, तुमच्या अं, हरभऱ्यामध्ये डाझोचे आणि एकवीस एकवीसचे काय फायदे झाले आपल्या शेतकरी बंधूंना जरा सांगा.
या डाझोचे आणि एकवीस एकवीसचे फायदे असे झाले दादा मले की आठ दिवस पहिले फवारा मारायच्या पहिले तुम्ही पोझिशन पाहत होती हरभऱ्याची, पण आजची जर पाहत असाल तुम्ही तर आजची पोझिशन अशी आहे माझ्या हरभऱ्याची, पूर्ण फट झाकला.
समोर आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे ब्रँचिंगमध्ये हरभरा एक नंबर झाला माझा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे क्वालिटी जे आहे पाहिजे त्याच्यापेक्षा चांगले समाधानकारक क्वालिटी हरभऱ्याची आज दिसून राहिली. असे फायदे दिसले. ब्रँचिंग करेल तर एक नंबर आहे तुमचं ते.
आपल्या बाजूच्या शेतामध्ये आणि आपल्या शेतामध्ये तुम्हाला काय फरक वाटते?
आपल्या बाजूचा हरभरा तुम्ही सध्या पाहिला ना तर दादा एक एक कसा काळी दिसते उभाट असा.
हम्म.
आपला हरभरा जर पाहिला पूर्ण पूर्ण झाड झाला तर छत्रीसारखं झाड होत चाललं आपल्या हरभरा. हा दहा दिवसातला रिझल्ट आहे. दहा दिवस झाले आपल्याला फवारा मारून, दहा ते बारा दिवस झाले समजा.
बरोबर.
बाराव्या दिवशी हा रिझल्ट आला म्हणजे
शेतकरी बंधूंना काय सांगता आपल्या डाझोबद्दल?
बिलकुल मारलं पाहिजे. ज्यांना चना लावेल असेल ना त्या शेत शेतकऱ्यांना बिंदास डोळे झाकून डाझो मारून टाकायचं बिंदास. रिझल्ट म्हणजे रिझल्ट. पण ते एकवीस एकवीस खतही मारलं पाहिजे त्याच्यात.
ठीक.
पहिला फवारणीत तर अवश्य घ्यायलाच पाहिजे भाऊ.
तुम्ही समाधानी आहे डाझोबद्दल?
एक नंबर समाधान नाही, शंभर टक्के समाधानी मन आहे माझं या डाझोपासून. खुश आहे मी. वावरात येतो ना मला आनंद होते वावरात आलो की हरभरा.
धन्यवाद पाटील.